राहूर येथील ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्ट्राचार झाल्याचा ग्रामपंचायत सदस्याचा आरोप, आमरण उपोषणाला सुरुवात. पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीमधून सिमेंट कॉन्क्रीट रस्ता, या रस्त्याच्या कोणत्याही प्रकारचा ग्रामपंचायतीच्या मासिक बैठकीत विषय चर्चेला आला नसताना बोगस रस्ता तयार करण्यात आल्याचा आरोप सदस्यातर्फे करण्यात आलाय. यामध्ये लावण्यात येणारे जे पथदिवे आहेत ते दलित वस्तीत न लावता इतरत्र लावण्यात आलेत. पेवर ब्लॉक नियोजित ठिकाणी न लावता अतिक्रमित जागेत लावण्यात आलेले आहेत. या मनमानी पद्धतीनं शासनाची आणि भूदान यज्ञ मंडळाची जमीन परस्पर नागरिकांच्या नावे देवाणघेवाण करून झाल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्य दिलीप जाधव यांनी केलाय. Bureau report, Marathi nine news, Mahagaon.
Dilip Govind Jadhav, ग्रामपंचायत सदस्य, राहूर. आपल्या येथील सरपंच राजनंदिनी काचेवाड व धोंडबा सरदार सचिव उपसरपंच यांनी संगनमत करून राहूर येथील पाणीकर वसुलीमध्ये एक लाख अठ्ठ्याहत्तर हजाराची वसुली झाली. त्याच्यामध्ये त्यांनी एक्क्याण्णव हजार रुपये खर्च दाखवला. सत्याऐंशी हजार दोनशे ऐंशी रुपये त्यांनी अफरातफर केली. त्याच्यानंतर घर वसुलीमध्ये अठ्ठेचाळीस हजार सातशे पस्तीस रुपये आणि कोणतेही काम न करता एकोणीस हजार सातशे रुपये यांनी उचल केली. त्याच्यानंतर त्यांनी आज पंधरा वित्तामधले कृती आराखडानुसार कोणतेही कामं केले नाही. आम्हाला न विचारता व कोणत्याही ग्रामपंचायत सदस्याला न विचारता, प्रोसिडिंग नक्कलला न नोंद घेता त्यांनी ते कामं सुद्धा केले आणि अतिक्रममध्ये त्यांनी पॉवर ब्लॉक सुद्धा टाकले. त्याच्यानंतर शासनाच्या जमिनीवर भूदान यज्ञ मंडळाच्या जागेवर त्यांनी पैशाची घेवाणदेवाण करून लोकांना आट बनवून देणे, शासनाची दिशाभूल करून घरकुलचे पैसे सुद्धा त्याच्याना त्यांना देणे आणि त्यांना शासनाच्या जमिनीमध्ये भूदान यज्ञ मंडळ कोणाचीही परवानगी न घेता, कोणाची पट्टे व कोणाची काही परवानगी न घेता, त्यांना रजिस्टरला नोंद न बोगस प्रमाणे ग्रामपंचायतला आठची नोंद सुद्धा केली आणि घर व आठ दुसऱ्याच्या नावाने त्यांनी फेरफार करून ट्रान्सफर सुद्धा केली. ग्रामपंचायत त्या तिन्हीवर सरदारजी धोंडबा धोंडबा सरदार सचिव आणि राजनंदिनी काचेवाड आणि त्याचे पती पूर्ण व्यवहार सांभाळतात आणि उपसरपंच गोपनवाड यांनी सुद्धा आज एक वर्षापासून बीडीओ साहेबांनी जे पत्र दिलं होतं त्या पत्राचा आतापर्यंत त्या ठाकरे साहेबांनी कोणतीही कारवाई केली नाही.
मी टिपू शेख, राहूर ग्रामपंचायत येथील नागरिक. राहूर ग्रामपंचायत येथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. त्यामुळे आम्ही बी डी ओ साहेबाला तक्रार दिली होती. बी डी ओ साहेबांना काय आतापर्यंत दखल घेतलेली नाही आहे. त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही आहे.
मी राहूर येथे नागरिक. राहूर येथे खरंच भ्रष्टाचार झालेला आहे. दलित वस्तीचे पथदिवे याने या ग्रामपंचायतच्या लोकांनी आपल्या स्वतःच्या घरासमोर बसवले होते. आम्ही बीडीओ साहेबाला तक्रार केली. नंतर रातोरातच त्यांनी आप- आपल्या जिथं दलित वस्ती आहे तिथे त्यांनी वापस नेऊन ठेवले. सतत त्याने भ्रष्टाचार खूपच केला. त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत आम- आम्हाला खरा न्याय नाही भेटत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.